बोदले नगर पोलीस आणि देतील बोधले नगर हे सिग्नलवर दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या वेळी फिर्यादी नामे अँथोनी गॅम्ब्रियल साळवे व पासष्ट वर्षे यांना दोन अनोळखी अज्ञात इसमांनी लिप मागण्याच्या बहानाने आढळून फिरेदी यांच्याकडील चांदीची सोन्याची अंगठी तसेच मोबाईल आणि त्यांची लाल रंगाची ऍक्टिवा व इतर साहित्य असे बळजबरीने काढून फिरत यांना दगडाने मारहाण करून पळून गेले म्हणून उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चोवीस भारतीय न्याय संहिता तीनशे नऊ सहा तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल होता सदरचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी आदेशित केले होते त्यानुसार मान्य डी सी पी क्राईम श्री प्रशांत बच्चाव सर व डी सी पी क्राईम श्री संदीप मिटकेसर यांनी गुंडाविरोधी पथकांना सूचना देऊन मार्गदर्शन केले असता गुंडाविरोधी पथकाचे पोलीस आमदार राजेश राठोड यांना माहिती मिळाली की दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी पंचवटी येथील भाजीपाला मार्केट येथे हमालीचे काम करणारे इसम अभी व अनिल हे दोघे लाल रंगाच्या ऍक्टिव्हवर फिरत होते आणि त्यांची संशयात वागणूक होती आणि त्यांची आणखी माहिती घेतली असता ते आज रोजी रात्री नाशिक येथे येणारे असल्याची माहिती मिळाली त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे आम्ही दोन पदके तयार केली त्यामध्ये पी एस आय मलमगुंजा सुरवंशी प्रदीप ठाकरे सुनील गाडके राजेश राठोड अक्षय गांगुर्डे गणेश भागवत प्रवीण चव्हाण अशोक आगाव निवृत्ती माळी आणि महिला आमदार सुवर्णा गायकवाड असे यांचे दोन पदकं बनवून आम्ही नाशिक रेल्वे स्टेशन व पंचवटी पंचवटी येथील भाजीपाला मार्केट इथे सापळे रावला असता आरोपी नामे अनिल गौतम इंगळे व बावीस वर्ष व अभिषेक सुनील चौगुले चो व चोवीस वर्ष यांना नाशिक रेल्वे स्टेशन इथून ताब्यात घेतले त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत अधिक चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा हा म मौजमाजीसाठी पैसे कमवण्याच्या हेतूनी फिरेदी यांना अडवून बळजबरीने सोन्या चांदीची अंगठी काढून गाडी घेऊन औरंगाबाद सिल्लोड येथे पळून गेले असल्याची कबुली दिल्याने त्यांना गुन्ह्यामध्ये ताब्यात घेऊन पुढील तपासकामी उपनगर पोलीस स्टेशन येथे देण्यात आले